सर्वांना नमस्कार. माझा आवाज सर्वांना क्लिअर आहे का? व्हिडिओ क्लिअर आहे? YouTube viewers, Facebook page, Zoom viewers, कोणी सांगेल का? आवाज क्लिअर आहे? व्हिडिओ क्लिअर आहे? आवाज क्लिअर आहे, व्हिडिओ क्लिअर आहे. Fine, thank you, thank you. WealthBoost Magic च्या लाईव्ह सेशन मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी माझा स्क्रीन शेअर करतो. इथं ऑलरेडी ट्रेडर किती लोक आहेत, ज्यांनी जे लोक आता ट्रेडिंग करतात ऑलरेडी, असे किती लोक आहेत? युट्यूब, फेसबुक आणि झूम व्ह्युअर सगळ्यांनी रिप्लाय करा. तुम्ही ट्रेड करताय आता, असे किती लोक आहेत? ओके, अच्छा, वेदांत सोनवणे साहेब ट्रेडिंग करताय, रोहित पाटील साहेब ट्रेडिंग करताय, Vinayak Majire sir, okay okay okay. अच्छा, रोहित पाटील साहेब तुम्ही न्यू आहात, ठीक. तर पंचवीस वर्षापासून मी स्टॉक मार्केटमध्ये कार्यरत आहे आणि एक सुरुवातीचे दहा वर्ष जेव्हा मी कामकाज सगळं पाहिलं स्टॉक मार्केटमध्ये, तेव्हा माझ्या लक्षात आलं की प्रत्येक व्यक्तीला प्रॉफिट होत नाहीये.
किंवा प्रत्येक व्यक्तीला लॉस पण होत नाहीये. दोन गोष्टी आहेत. जर प्रत्येक व्यक्तीला लॉस झाला असता तरी मार्केट चाललं नसतं, किंवा प्रत्येक प्रॉफिट झाला तरी मार्केट चाललं नसतं, राईट? तर हे कॉम्बिनेशन आहे, हे कॉम्बिनेशन आहे की कोणाचा तरी लॉस होतो आणि कोणाचा तरी प्रॉफिट होतो. मग लॉस कोणाचा होतो आणि प्रॉफिट कोणाचा होतो? तर ज्यांच्याकडं प्रॉपर प्लॅन ऑफ ऍक्शन आहे, ज्यांच्याकडं प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट आहे, ज्यांच्याकडं प्रॉपर दिशा आहे, ज्यांच्याकडे होल्डिंग कॅपॅसिटी आहे, त्यांचा प्रॉफिट होतो. आणि हे ज्यांच्याकडे नाही आहे त्यांचा लॉस होतो. सिम्पल. तर मेन काय आहे, ट्रेड नेमका घ्यायचा कधी, एंट्री नेमकी करायची कधी. बरं, काही लोक फ्रेशर असतील तर फ्रेशर लोकांसाठी आपण कोर्स पण प्रोव्हाइड करतो. कोर्स पण आहे तुम्हाला, मी कोर्स तुम्हाला दाखवतो. तुम्ही आता फक्त कॉन्सेप्ट समजून घ्या काय मला म्हणायचं आहे. तर निफ्टी फ्युचरचा आजचा इंट्राडे चार्ट तुमच्या समोर आहे. आता ट्रेड नेमका घ्यायचा कधी, एंट्री नेमकी करायची कधी, हे अत्यंत महत्वाचं आहे. मार्केट वर गेल्यानंतर कळून उपयोग नाही किंवा खाली गेलं कळून उपयोग नाही, किंवा असं आहे की ट्रेड करून झाल्यानंतर, लॉस करून झाल्यानंतर कळून उपयोग नाही की मी तर बायमध्ये होतो, मार्केट सेलमध्ये गेलो, मी तर सेलमध्ये होतो, मार्केट बायमध्ये गेलो. आधी कळलं पाहिजे आपल्याला. कसं, हे बघा इथं हा जो दिसतो का ॲरो, सेलचा ॲरो, ही ही जी लाईन आहे ना, ही लाईन म्हणजे सेपरेटर आहे. याच्या मागे कालचा दिवस आहे, याच्या पुढे आजचा दिवस आहे. थोडक्यात काय तर आज इथून मार्केट सुरुवात झालं, ही पहिली कॅन्डल आहे, थोडंसं वर गेलं आणि इथून इथं सेल जनरेट झालेला आहे आपला. हा ॲरो म्हणजे आपला स्टडी आहे, ॲरो म्हणजे आपला फॉर्म्युला आहे. ऑटोमॅटिक सिग्नल येणार, तुम्हाला फक्त सिग्नल फॉलो करायचे. फ्रेशर लोक जरी तुम्ही असाल ना तरी तुम्ही ट्रेडिंग करू शकता आपलं WealthBoost Magic Auto use करून. बाकी तुम्हाला सगळं ट्रेनिंग मिळणारच. तिथं कळलं की मार्केट खाली येणार आहे, मार्केट खाली आलेले बघ, हा बॉटम दिलेला आहे आणि आता रिसेंट बाय निघालेला आहे, मार्केट हळूहळू वर जात. यावर आपल्याला काय कळलं तर ट्रेड घ्यायचा कधी आपल्याला कळतंय, बरोबर आहे. आता आपण ऍक्च्युअल मध्ये उदाहरण बघू, ठीक आहे. मी इथं डेटा विंडो काढतो, ओपन केलेली इथं. आता इथं ज्या कॅन्डलमध्ये इंट्राडे चार्ट आहे बरं का, ज्या कॅन्डलमध्ये आपल्याला सिग्नल मिळालेला आहे. बरं, एक गोष्ट क्लिअर करतो, खालच्या लेवलला बाय करून वर गेल्यानंतर आपण प्रॉफिट बुक करू शकतो विकून, वर विकून, म्हणजे पहिलं बाय करून नंतर सेल करू. तसंच आपण वरच्या लेवलला जेव्हा मार्केट असतं तिथं सेल करून आपण खाली पण बाय करून प्रॉफिट बुक करू शकतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. नवीन लोकांना काही कन्फ्युजन होईल म्हणून क्लिअर केलं. तिथं सेल निघालेला आहे, म्हणजे इथं कळलं की मार्केट खाली जाणार. इंट्राडे चार्ट आहे एम फाईव्ह. आता मला सांगा, आता याच्यावर मी कर्सर नेलेला आहे बरं का. हे बघा, जेव्हा मी इथं या पाच मिनिटाच्या इंट्राडे कॅन्डलवर जिथं आपल्याला सेल आलेला आहे, ऑटोमॅटिक सिग्नल येणार आहे. नॉन रिपेंट स्ट्रॅटेजी आपली आहे, सिग्नल गायब होत नाही. त्याच्यावर जेव्हा मी कर्सर नेईन तेव्हा तुम्हाला इथं इथं बघायचं आहे. बघा इथं दिसतंय का? इथं दिसतंय? इथं काय आहे? ओपन, हाय, लो आणि क्लोज, या चार फिगर आहेत, बरोबर की डाव्या बाजूला. तर मला तुम्ही सगळ्यांनी मिळून सांगायचंय आता की नेमकं कुठे कळलं की मार्केट इथून खाली जाणार आहे. सगळ्यांनी मिळून सांगा मला ओपन प्राइस काय आहे. येस, काय ओपन प्राइस? डाव्या बाजूला दिसतंय कॉलम. ओपन प्राइस काय? जिथं कळलं मार्केट खाली जाण्याआधी कळलं आपल्याला, हे जास्त महत्वाचं आहे. दिशा कळणं आपल्याला महत्वाचं आहे. ट्रेड तर घ्यायचा आहे, पण कधी घ्यायचा ट्रेड? डीमॅट अकाउंट ओपन केलेले, सगळं कॅपिटल आहे, आता ट्रेड घ्यायचा आहे, पण घ्यायचा कधी? तर या वेळेला घ्यायचा. ओपन प्राइस काय आहे सांगा सगळ्यांनी. बावीस पाचशे पंधरा, बरोबर आहे. रिप्लाय सगळ्यांचे हवेत मला, सगळ्यांनी रिप्लाय करत चला, म्हणजे तुम्हाला कळेल पण. ओपन प्राइस काय सगळ्यांनी सांगा. कुठं कळलं नेमकं की मार्केट इथून खाली जाणार आहे? तो म्हणजे कळलं का? दिसतंय का सगळ्यांना? सगळ्यांना समजतंय का काय म्हणतो मी? येस ऑर नो, समजतंय का सगळ्यांना? हा, तर मग रिप्लाय करा ना. काय ओपन? बावीस पाचशे पंधरा दिसतोय माग छोटे अक्षर आहेत. हा, मग काय आहे ओपन प्राइस काय आहे सगळ्यांनी मिळून सांगा. ओपन प्राइस काय आहे? बावीस पाचशे पंधरा. बावीस पाचशे पंधरा असताना कळलं आपल्याला की मार्केट इथून खाली जाणार आहे, बरोबर? बावीस पाचशे पंधरा, बरोबर. आता हा आपला एंट्री पॉईंट झाला, बरोबर आहे. एकच मिनिट, हा आपला एंट्री पॉईंट. आता मार्केट खाली आलेले तर काही लोक इथं प्रॉफिट बुक करतील, काही इथं करतील, काही इथं करतील, काही इथं करतील, काही इथं करतील, बरोबर, किंवा काही इथं करतील, डिपेंड्स. तुम्हाला जे काही प्रश्न पडतील ना, काय प्रश्न पडतील तर मी तुम्हाला वेळ देणार आहे. तुम्ही तुम्हाला जे काय हवं ते तुम्ही मला विचारू शकता, काय प्रॉब्लेम नाही. तर तुम्हाला किती प्रॉफिट पाहिजे तुम्ही ठरवा, किंवा स्टॉप लॉस तुम्ही ट्रेलही करू शकता. स्टॉप लॉस तुम्ही ट्रेल करू शकता. स्टॉप लॉस म्हणजे काय तेच काय लोकांना माहित नसेल, पण आम्ही शिकू तुम्हाला, काय अडचण नाही, आम्ही तुम्हाला सगळं शिकू, ठीक आहे. दुसरं अजून काय कसं करू शकतो प्रॉफिट बुक आपण? तर हा आपला एंट्री पॉईंट आहे, याचा एक्झिट पॉईंट सरळ सरळ हा आहे.
जोपर्यंत रिव्हर्सल येत नाही, जोपर्यंत ऑपोजिट सिग्नल येत नाही, बायला सेल, सेलला बाय, तोपर्यंत आपण घेतलेली पोझिशन आरामशीर होल्ड करून ठेवू शकतो बिंदास प्रॉफिटमध्ये. सगळ्यांना समजतंय का जरा? येस नो, सगळ्यांना समजतंय का? Yes no, yes no, yes no. तुमची इन्व्हॉल्वमेंट पण इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला मोठं व्हायचंय, सक्सेस व्हायचंय, तर ऍक्टिव्ह पण राहावं लागतं. तर आपल्याला एकमेकाशी बोलत जायचं. सो I repeat, सगळ्यांनी रिप्लाय करत चला. ठीक आहे, समजतंय? ओके. तर हा आपला एंट्री पॉईंट आहे, हा आपला एक्झिट पॉईंट. आता एक्झिट कुठे केलेली आपण बघूया, चेक करू. ठीक आहे, सांगा डाव्या बाजूला हाय प्राइस सांगा, चालेल, काय प्रॉब्लेम नाही. हाय प्राइस काय? सेकंड कॉलम आहे, सेकंड कॉलम. हाय प्राइस काय? हाय प्राइस काय या कॅन्डलची जिथं आपला एक्झिट आहे बावीस चारशे नऊ, बरोबर आहे, बावीस चारशे नऊ आहे. हा हाय प्राइस बावीस चारशे नऊ, perfect. Sorry, low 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 सांगा, लो याचा लो सांगा, लो बावीस तीनशे एकाहत्तर, बरोबर, मायनस बावीस तीनशे एकाहत्तर, मायनस बावीस तीनशे एकाहत्तर, एकशे चव्वेचाळीस पॉईंटचा प्रॉफिट आहे. तसा बॉटम दिलेला आहे, बॉटमला प्रॉफिट जास्त आहे आपल्याला. इथं किती पॉईंटचा प्रॉफिट आहे? वन फोर्टी फोर, बरोबर आहे. आता बॉटम हा दिलेला आहे, बॉटम काय दिलेला आहे बघा, बावीस तीनशे बारा. लो किती आहे इथं? बावीस तीनशे बारा, म्हणजे बावीस पाचशे पंधरा मायनस बावीस तीनशे बारा, दोनशे पॉईंटचं प्रॉफिट. तसं बघायला गेलं तर दोनशे तीन पॉईंटचं प्रॉफिट आहे. निफ्टीचा एक लॉट असतो पंचवीसचा, बँक निफ्टीचा असतो पंधराचा. एक सिंगल लॉट, एक सिंगल ट्रेडचं प्रॉफिट किती आहे? पाच हजार. पण यासोबतच तुम्हाला प्रीमियम टेलिग्राम चॅनल आपण देतो, दाखवतो. WealthBoost Magic Auto Indicator हा जो दिसतोय तो विंडोज बेस आहे, अँड्रॉइड बेस नाहीये. मोबाईलवर चालणार नाही, मोबाईल चालणार नाही. ज्यांच्याकडे लॅपटॉप, डेस्कटॉप, पीसी आहे ते हे इन्स्टॉल करून घेऊ शकतात, किंवा ज्यांच्याकडे नाहीये फक्त मोबाईल आहे, काय हरकत नाहीये. टेलिग्राम ग्रुप आपण तुम्हाला देतोच, ठीक आहे. एकच मिनिट, येस, टेलिग्राम ग्रुप आम्ही तुम्हाला देणारच आहोत, दाखवतो तुम्हाला. सेम इथं सेल निघालाय ना, डायरेक्ट तुम्हाला तिथं रेडीमेड कॉल मिळणार आहे with entry, with exit, with target, with stop loss.
हे बघा, दिसतोय का? हे बघा प्रीमियम ग्रुप आपला. हे बघा, हा प्रीमियम टेलिग्राम ग्रुप तुम्हाला मिळतो. डायरेक्ट तुम्हाला रेडीमेड कॉल्स मिळणार आहेत, डायरेक्ट रेडीमेड कॉल्स मिळणार. दिसतंय का? दिसतंय? हे बघा, आजचा सकाळचा जो कॉल बघितला आपण, हे बघा निफ्टी, हे बघा बावीस पाचशे पन्नासचा पीई आपण दिला होता, बावीस पाचशे पन्नासचा पीई दिला होता आपण. ठीक आहे. हिरो ऑर झिरो कॉल देतो आपण, एक्स पोझिशनल ते पण देतो आपण. ठीक आहे. हे बघा दोनशे बावीस झाला, हा फर्स्ट टार्गेट ॲक्च्युअली दोनशे सत्तावीस, right. Bank Nifty hero or zero है ना. तर ट्रेड नेमका घ्यायचा कधी, एंट्री नेमकी करायची कधी, हे आपल्याला इथं कळणार आहे. एक्झिट कधी करायची ते आपल्याला कळणार आहे. डायरेक्ट रेडीमेड कॉल्स मिळणार आहेत तुम्हाला, डायरेक्ट रेडीमेड कॉल्स मिळणार. इथपर्यंत काही शंका आहे का, डाऊट आहे का कोणाला? विचारा. इथपर्यंत कोणाला काही शंका, काही पण शंका असू दे, डाऊट आहे विचारा. यात तुम्हाला पोझिशनल कॉल मिळणार आहे, इंट्राडे कॉल मिळणार आहे, स्विंगचे कॉल मिळणार आहेत, स्टॉकचे, सगळं मिळणार आहे, सगळं मिळणार आहे. Nifty, bank Nifty, future, stock सगळं मिळणार आहे. बघ, डन. अशा पद्धतीने आपला WealthBoost Magic Auto Indicator काम करू. येस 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 मी फ्रेशर आहे सर. फ्रेशर जे लोक आहेत ना त्यांच्यासाठी आपण कोर्स पण देतो, तुम्हाला दाखवतो कोर्स. थांबा, हे बघा, हे आपलं लँडिंग पेज आहे, ई लर्निंगचा आपला कोर्स आहे. लॉग इनला क्लिक केली, तुम्ही जेव्हा कोर्स परचेस कराल तर तेव्हा तुम्हाला तुमचा युजर पासवर्ड मिळून जाईल. ठीक आहे.
आता मी माझं डेमो लॉग इन केलेलं इथं. इथं माझं नाव आलं बघा, अमर. शेजारी काय? माय कोर्सेस. हम्म तुषारजी, काम चालू आपलं त्याच्यावर, ट्रेडिंग साठी होऊन जाईल लवकरच. WealthBoost pro trader course मोबाईलवरही चालेल, लॅपटॉपवरही चालेल. आपला कोर्स आहे बघा, simple. History of Indian stock market, भारतीय स्टॉक मार्केटचा इतिहास काय माहित पाहिजे आपल्याला. शुद्ध मराठीत कोर्स आहे. स्टॉक मार्केट म्हणजे काय, स्टॉक शेअर म्हणजे काय, एनएसई बीएसईचा डिफरन्स काय, primary market, future and option, sorry I P O, सगळं डिटेलमध्ये तुम्हाला. इम्पॉर्टन्स मध्ये काय, आरबीआय मॉनिटरी पॉलिसी म्हणजे काय, त्याच्यानंतर सर्किट म्हणजे काय, ट्रिगर म्हणजे काय, ओपन इंटरेस्ट म्हणजे काय, सगळं दिलेलं आहे. फ्युचर अँड ऑप्शन सगळं दिलेलं, सगळं येते लक्षात. हम्म सेंटिमेंट अनालिसिस तुम्हाला ऑप्शन चेन दिलेलं आहे याच्यामध्ये. सिक्रेट काय प्रॉफिट करण्याचं. संदीपजी, चालू झालं की तुम्हाला कळवलं जाईल सर. संदीप साहेब, चालू चालू झालं तुम्हाला कळवलं जाईल. लाईव्ह मार्केटमध्ये ट्रेड टाकायचा कसा, एक्झिट करायची कधी, risk reward ratio, world market, technical analysis सगळं दिलेलं आहे याच्यामध्ये. आता उदाहरण घ्या की फ्युचर ऑप्शनचा हा तुम्हाला पाच नंबरचा चॅप्टर ओपन करायचा. याला क्लिक केली, याला क्लिक केली, हे बघा, डायरेक्ट ओपन ऑप्शन बाईंग म्हणजे इथंच खाली तुम्हाला क्वेश्चन सेक्शन पण दिलेलं आहे. काही इथं तुम्हाला अडचण आली, काही डाऊट आला, तुम्ही टाकलं तर डायरेक्ट आम्हाला येणार आहे. येत आहे लक्षात? Yes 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 yes. हा कोर्स पण मिळणार तुम्हाला. येस, कोर्स सुद्धा मिळणार आहे तुम्हाला. बाकी मग बँक निफ्टी आहे इथं, रिलायन्स इंडस्ट्रीज, इक्विटी तुम्ही इथे ट्रेडिंग करू शकता. H D F C stock, H D F C bank, M C X crude oil, bitcoin versus U S D, bitcoin, X A U S D, forex gold, positional call, Bank of Baroda H H one time frame म्हणजे स्विंग साठी आपण H one time frame use करतो. हे बघा, बाय दिलेलं आहे इथं, वर गेलेले मार्केट, सेल दिलं इथं, खाली आलेलं मार्केट. चार दिवस, आठ दिवस, म्हणजे आज तुम्ही स्टॉक घेतलाय, तुम्ही तसंही करू शकता, पोर्टफोलिओ बनवू शकता. G B P U S D, Tata motor H one, Sensex, financial Nifty, even option मध्ये पण आपलं चार्ट चालतो. ऑप्शन मध्येही चार्ट आपलं चालतो.
ठीक आहे, राईट. म्हणजे तुम्हाला कोर्स आहे शिकायला, झिरो पासून एबीसीडी पासून शिकायला, इंडिकेटर आहे तुम्हाला, टेलिग्राम आहे, मी रोज लाईव्ह असतो, वीकली आपले क्वेश्चन आन्सर पण तुम्हाला असतात दर शनिवारी, की तुमचं काय चुकतंय का, काही राहतंय का, मी स्वतः बघतो लाईव्ह सेशन्स स्वतः बघतो की बाबा कसं होतंय ना की कधी कधी कळत नसतं काय चुकतंय किंवा काय, कधी कधी आपल्याला कळत नसतं की काय नेमकं चुकतंय आपलं किंवा काय किंवा ते कळण्यासाठी दर शनिवारी लाईव्ह क्वेश्चन आन्सर असतं. WealthBoost Magic Auto Indicator, Telegram course आहे, या सगळ्यांचा कॉम्बो आपण देतो. या सगळ्यांचं कॉम्बिनेशन असलेलं आपण डायरेक्ट पॅक देतो लाईफ टाईमसाठी. ठीक आहे. लॅपटॉप डेस्कटॉपवर लोक किती तिथं त्यांच्याकडे लॅपटॉप डेस्कटॉप आहे, त्यांनी लॅपटॉप पीसीएस असं करा, लॅपटॉप पीसीएस असं करा, लॅपटॉप एस पीसीएस. केतन साहेब हो, तुमचं ट्रेडिंग प्लॅटफॉर्म कुठले असू द्या, ट्रेडिंग प्लॅटफॉर्मचं कुठले असू द्या, that is different. तुम्ही आयदर इथं ग्राफमध्ये बघणार तुमच्या लॅपटॉपच्या, किंवा टेलिग्राम टेलिग्राम तुम्हाला डायरेक्ट कॉल येणार आहे, तो तुम्ही ट्रेड करणार तुमच्या ग्रो ऍपमध्ये. केतनजी हो, अच्छा लॅपटॉप आहे, ओके. तर लॅपटॉप असलेले लोक पण आहेत, तर लॅपटॉप ज्यांच्याकडे त्यांना सांगतो पहिले मी की वन टाइम रिझनेबल कॉस्ट आहे आपली. WealthBoost Magic Auto Indicator Telegram, WealthBoost Magic Auto Indicator Telegram course सगळ्या गोष्टींची चौदा हजार नऊशे नव्याण्णव रुपये आपण त्याचे घेतो वन टाइम. पण दर महिन्याला खर्च कुठला येणार आहे तुम्हाला तीनशे पन्नास रुपये लॅपटॉप डेस्कटॉपवर लोकांसाठी. M T four data charges, कारण हे ॲरोज म्हणजे आपला इंडिकेटर आहे, पण हा प्लॅटफॉर्म हा आपल्याला विकत घ्यावा लागतो, पेड लाईव्ह डेटा आहे हा, याच्यावर आपण आपण आपला इंडिकेटर इन्स्टॉल करतो. चौदा नऊशे नव्याण्णव वन टाइम लाईफ टाइम साठी तुम्हाला सहा गोष्टींचा कॉम्बो मिळतो आणि दर महिन्याला तीनशे पन्नास रुपये. पंधरा हजार रुपये चौदा नऊशे नव्याण्णव जी ही जी आहे ना इन्व्हेस्टमेंट, ही इन्व्हेस्टमेंट आहे. आणि दोन किंवा तीन ट्रेडमध्ये लोकांचे पैसे निघालेले आहेत, एक एका ट्रेडमध्ये पैसे निघालेले आहेत. येतं का लक्षात? त्यामुळं ज्यांना जे कोणी लोक इंटरेस्टेड असतील त्यांनी इथं आता मेसेज करा, किंवा तुम्हाला टीमचा नंबर देतो, तुम्ही टीमला कॉन्टॅक्ट करू शकता, काय प्रॉब्लेम. बाकी काही अडचण असेल, काही कन्फ्युजन तर मला तुम्ही विचारा. काही अडचण असेल, काही कन्फ्युजन असेल तर मला तुम्ही इथे विचारू शकता. काही शंका असेल तर विचारा, इंडिकेटर विषयी असेल, टेलिग्राम विषयी असेल किंवा काही असेल, काही असेल.
काही असेल तरी. हे बघा, लोक ट्रेडिंग केल्यानंतर, प्रॉफिट केल्यानंतर स्क्रीनशॉट पाठवतात, दिसतात. हे बघा, प्रॉफिट स्क्रीनशॉट येते, तेराशे रुपये प्रॉफिट है ना. किती प्रॉफिट येतं? चोवीसशे रुपये प्रॉफिट, दोन हजार चारशे रुपये प्रॉफिट, एक हजार रुपये प्रॉफिट. हे असे प्रॉफिटचे स्क्रीनशॉट खूप आहेत, खूप आहेत. सहा हजार पाचशे चौतीस रुपये प्रॉफिट. हा मोबाईल असेल तरी काही प्रॉब्लेम नाही गणेश साहेब. हे बघा, मोबाईलवाल्या लोकांना सांगतो मी, तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा तुम्ही लायसन्स इन्स्टॉल करून घेऊ शकता आणि त्यासाठी तुम्हाला कुठे येण्याची गरज नाहीये. तुम्ही जिथं असाल, ज्या गावात, ज्या शहरात, ज्या तालुक्यात, टेक्निकल टीम तुम्हाला कॉल करेल आणि तुमच्या मशीनचा, लॅपटॉपचा रिमोट ॲक्सेस घेऊन तुम्हाला लायसन्स इन्स्टॉल करून देईल. आणि खूप सारे लोक आपल्याकडे असे होते की आता साडेसहा हजार प्लस लोक आता इंडिकेटर आणि टेलिग्राम यूज करतायत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर ट्रेडिंग करून, टेलिग्राममध्ये बघून ट्रेडिंग करून, प्रॉफिट करून हवं तेव्हा लायसन्स इन्स्टॉल करून घेतलेलं आहे. तसं तुम्ही करू शकता. Got it? Yes. हे असे खूप सारे स्क्रीनशॉट तुम्हाला इथे दिसतील, खूप सारे स्क्रीनशॉट आहेत. टीमचा नंबर मी दिलेला आहे, टीम टीमला तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. सर, कोर्स आणि टेलिग्राम चॅनलच्या कॉम्बोची प्राइस किती असेल? आणि जे ते सांगितलं ना मी आता, ते सांगितलं ना मी आता, कोर्स आहे, इंडिकेटर आहे, टेलिग्राम आहे, मी रोज लाईव्ह असतो, विकली ट्रेनिंग सेशन आहे, तुम्हाला फ्री फायनान्शियल प्लॅनिंग आहे. या सगळ्या गोष्टींचे मिळून चौदा नऊशे नव्याण्णव खूप कमी आहेत ऍक्च्युली, खूप कमी आहेत, खूप कमी आहेत. ही आणि ही इन्व्हेस्टमेंट आहे, ही इन्व्हेस्टमेंट आहे. ब्लाइंडली ट्रेडिंग करायचं कुठले तरी ऍडवायझरी यूज करून किंवा कोणाच तरी ऐकून, ते सोडा, ते सोडा. सर, ह्या ट्रेनिंग इंडिकेटरच्या ट्रेनिंगसाठी बेसिक नॉलेज पाहिजे का? का आधी तुमचा कोर्स पण काहीच नॉलेज नसेल तर? हा, येस येस विवेकजी, काहीच ज्यांना नॉलेज नाहीये, झिरो नॉलेज आहे तुम्हाला, काहीच माहित नाही, त्यांच्यासाठी तर सगळं केलंय ना आपण. ट्रेडर लोक तर इंडिकेटर घेऊन सगळं चालू करतात, पण जे फ्रेशर लोक आहेत, जे फ्रेशर लोक आहेत त्यांचा काय विषय, कोर्स दिलेला आहे आपण, एक सिस्टम आहे, कोर्स दिलेला आहे तुम्हाला, ट्रेनिंग पण आहे, डिटेलमध्ये ट्रेनिंग आहे तुम्हाला समजेपर्यंत इंडिकेटरचा. मग तुम्ही कोर्स करणार, टेलिग्राम मिळेल तुम्हाला, course e learning life time मिळणार, तुमच्याकडे कोर्स ऍक्सेस असणार, सगळं तुम्हाला ट्रेन करून घेणार सर विवेक साहेब. येस, तुम्हाला कसलंही नॉलेज नसेल तरी सुद्धा काहीही प्रॉब्लेम, काहीही प्रॉब्लेम. टीमचे नंबर दिलेले आहेत मी इथं, तुम्ही टीमला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला काही अडचण असेल, काही डाऊट असेल, काही कन्फ्युजन असेल तर.
मी इथं नंबर दिलेला आहे. कोणाला काही शंका आहे, डाऊट आहे, काय कन्फ्युजन आहे? कोणाला काही शंका आहे, डाऊट आहे? अनिशजी, विवेक साहेब, काय शंका, डाऊट, कन्फ्युजन काही राहिले का? हम्म पुढच्या एक तासाच्या आत मिळून जाईल सर, पुढच्या एक तासाच्या आत मिळून जाईल. तुम्ही आता पेमेंट केलं ना, चौदा नऊशे नव्याण्णव पेमेंट केलं तुम्ही की पुढच्या एक तासाच्या आत तुम्हाला कोर्स मिळेल, इंडिकेटर मिळेल, ट्रेनिंग मिळणार, टेलिग्राम मिळणार, सगळं मिळणार sir within a one hour, त्याच्या आतच. ठीक आहे. काय अडचण असेल तर तुम्ही टेक्निकल टीमला कॉल कॉन्टॅक्ट करू शकता. Don't waste your time, लवकर निर्णय घ्या, आम्ही वाट बघतो तुमची. ठीक आहे, thank you, धन्यवाद.